हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळी सकाळी सईचा सगळा खेळणीचा इकडे तिकडे पसारा पडलेलाच असतो. मग सकाळी उठल्यानंतर पहिले काम तिचं खेळणी गोळा करणं, त्यानंतर मग आपले सोफा कवर आहे ना धुतलेले होते, मग ते वाळवले, म्हणजे एक दोन दिवस काही टाकलेच नाही, म्हणजे आता गोणीत भरून ठेवलेले होते, मागेच धुवून वगैरे मम्मीकडूनच वॉशिंग मशीनमध्येच धुवून आणलेले होते, कारण वाळत टाकण्याची अडचण, एवढे सगळे काही कपडे असतात. दिवाळी म्हटलं की आपण खूप सारे कपडे धुतो वगैरे आणि खूप सारी आपली तयारी असते. म्हटले चला आता सगळं काही झटकून वगैरे सोफ्याचे कवर वगैरे टाकून घेऊ आणि त्यानंतर मग घरातली बाकीची कामं पटपट आवरू. तुमच्या सगळ्या ताईंची अशीच तयारी चालू असेल ना? चला तर आता फराळ पाणी आज बनवायला घेतलं होतं, तर तुम्हाला फराळ पाणी बऱ्याच ताईंना बघायचं होतं, तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. पहिली घरातली सगळी काही कामं आवरली, त्यानंतरच निवांतपणे मग केलं. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरेही असतो आपल्या सकाळचा आणि दुपारनंतर मग 4 नंतर मला जायचं होतं बाहेर गावामध्ये, कारण काही वस्तू खरेदीही करायच्या बाकी होत्या. खरेदी आपली काही संपत नाही. चला तर मग हे कर्टन वगैरे पण लावून घेतले. चला तर आता मी रवा लाडू करायला घेतला आहे. तर साजूक तुपामध्ये चांगला मस्त रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवर, जास्त मोठ्या गॅसवर नाही भाजायचा आहे, नाहीतर मोठ्या गॅस केल्याने ना पटकन लागला जातो. आणि थोडीशी जाड याचीच कढई घ्यायची, पातळ कढईने लगेच रवा लागतो. तर साजूक तूप टाकून मी मस्त रवा सगळे काही भाजून घेते रवा लाडू करण्यासाठी. तर चला बघत राहा कसे केलेले मी. तर आता माझा हा रवा आहे ना अर्धा किलो होता, अर्धा किलो थोडासा वरती असेल. तर थोडेसेच लाडू करायचे होते, कारण घरामध्ये ना जास्त काही गोड कोणाला जास्त आवडत नाही आणि मग तर पण आपल्याला नैवेद्यासाठी द्यावं लागतं आणि थोडं फराळ पाणी घरामध्ये केलं नाही तर असं सण वाटतच नाही, दिवाळी दिवाळीसारखी वाटत नाही, थोडंसं का होईना पण मग असं वाटतं की करावं. मग म्हटलं चला सई तर खाईल, सई पण जास्त गोड खात नाही, पण तिने ना एक लाडू तिला मी दिला, तिने पुन्हा माझ्याकडं मागून घेतला, म्हणते मला खूप छान आहे, मला खूप आवडला, खूप छान झालेला आहे. तर आता मी ना सूट वेलचीची पावडर करून घेते. रवा आहे ना, रव्या मस्त छान असा थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचा. आता गॅस बंद दिसतोय तुम्हाला, तर आता गॅस बंद केला होता कारण छान मस्त भाजला गेला होता. आणि इकडे सूट वेलची जायफळ आणि साखर टाकून पावडर करून घेतली. थोडी जास्तच केली कारण आपल्याला लाडू करंजी थोडं थोडं शंकरपाळे किंवा आपल्याला सणाच्या दिवशी आपण पुरण करतो, खीर वगैरे लागतंच, म्हणते थोडेसे जास्तच करून ठेवू. तर मिक्सरमध्ये साखर टाकून दळून घेतलं आणि आता ना सुजीच्या जाळीने चाळून घेते. मग आपली सूट वेलचीची पावडर एका डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे आपल्याला कधीही लागते ना, मग प्रत्येक वेळेस करत बसायची तर थोडी जास्तच केली. त्यानंतर आपल्याला काजू बदाम पण तळून घेतले, कारण लाडूमध्ये टाकण्यासाठी जास्त म्हटले जाडसर नको, असं थोडंसं हेच करू, बारीकच करून घेऊ. नाही तर लहान मुले फक्त काजू बदाम खातात, बाकीचं टाकून देतात. तर म्हटले सगळं काय मिक्स केल्याने छान चव पण येईल लाडूला. तर बघू शकता रव्याचा कलर छान मस्त चेंज झालेला आहे. आता ही पिठी साखर आपल्या लाडूमध्ये म्हणजे रव्यामध्ये टाकायची आहे, पण त्याच्यामध्ये असे खडे असतात ना, मग ते थोडी सुजीच्या चाळणीने चाळून घेतली. आपल्याला खडे वगैरे सगळे कसे फोडून घ्यावं लागतात, मग सगळे चाळून घेतली किंवा आपली जाड साखर असेल तीही तुम्ही दळून घेऊ शकतात. तर पिठी साखर मी सुजीची चाळणीने चाळली, त्यानंतर मग रव्यामध्ये ती ॲड केली. तर कशी ॲड केली तर काय काय टाकलं तर बघत राहा. आणि कसं वाटतंय व्हिडिओ, कसे वाटतंय लाडू रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही पण आहे ना मी ना एका वाटीमध्ये काढून घेतली, म्हणजे आपल्याला मी ना अर्धा किलोला थोडासा वरती घेतलेला असेल रवा आणि त्याला एक वाटी टाकली मी. एक वाटी म्हणजे अंदाजेनुसारच टाकलेले, काय असं मोजून मापून मी घेतलेले नाही माप. आणि इकडे ना 1.5 चमचा ना वेलचीची पावडर टाकली. आणि हे बघा एक वाटी, आणि मग एक वाटीला थोडीशी कमी, त्यानंतर थोडीशी टाकलेली होती मी साखर. तर असं सगळं आता साखर, वेलची पावडर, रवा सगळं मिक्स करायचं आहे. गॅस बंद आहे कारण रवा मस्त भाजला गेला होता. आणि हे आता सगळं काही मिक्स करून यामध्ये काजू बदामाची पण जी मी म्हणजे जे केलं होतं काजू बदामाचं, हे बघा मिक्सरमध्ये दळून घेतलं, ते पण याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि त्यानंतर मी हे ना थोडंसं आहे ना 15 ते 20 मिनटं थोडंसं बाजूला ठेवलं. आणि त्यानंतर आता शंकरपाळ्यांचं पीठ मी ना करण्यासाठी घेतलेले. हे बघा असा रवा सगळा मिक्स झालेला आहे आणि जी पिठी साखर थोडी थोडी दिसते ना ती पण नंतर होऊन जाते, कारण आपल्याला हे सगळं काय मिक्सरमध्ये थोडंसं साजूक तूप टाकून टाकून दळायचं असतं. चला तर आता मी शंकरपाळ्यांचं पीठ करायला घेते. तर आता पुन्हा आपल्याला शंकरपाळ्याला थोडासा रवा टाकायचा आहे, म्हणून मी ना पुन्हा थोडंसं साजूक तूप टाकलं. आणि बघा एवढा रवा घेतला, तो पण छान मस्त भाजून घेते थोडासा कलर चेंज येईपर्यंत. आणि आता मी शंकरपाळे पण अर्धा किलोचेच करणार आहे, जास्त शंकरपाळे कोणी खात नाही, त्यामुळे म्हणजे गोड कोणालाच आवडत नाही. शेव चिवडा करणार आहे थोडं एक्स्ट्रा, शेव चिवडे खातात घरामध्ये. आणि दिवाळी म्हटले की आपलूनी सण म्हटला की आपल्या घरामध्ये गोडवा म्हणजे पुरणपोळी असंच होत असतं, त्यामुळे जास्त काही कोणी खात पण नाही. आणि थोड्या दिवसानंतर तर आपण डबे खोलायचं पण विसरून जातो यामध्ये काय आहे. त्यामुळे मग असं कधीतरी वाटलं ना आपल्याला की नाही आता खाऊसं वाटतंय, मग मस्त फ्रेश करायचं. त्यामुळे म्हटलं चला नैवेद्यासाठी थोडंसंच करूया देवाला नैवेद्यासाठी. आणि म्हटले थोडंसं घरामध्ये काहीतरी रेसिपी केली की छान वाटतं आणि सण असल्यासारखं वाटतं. हे बघा अर्धा किलो रवा आपलं मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी सुट्ट वेलचीची थोडं नॉर्मल पावडर टाकलेली आहे, मस्त चव यावं म्हणून. थोडंसं नमक म्हणजे मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं थोडंसं. आणि आता याच्यामध्ये मी पिठी साखर ॲड करते आणि तो रवा भाजलेला आहे तो पण ॲड करेल. आणि थोडंसं पाणी टाकून मस्त मळून घेईल. आपल्याला ते जास्त पातळही नाही करायचं आहे, जास्त असं घट्टही नाही करायचं आहे.
तुम्ही पुढे बघशाल व्हिडिओमध्ये. आणि जास्तचं आपल्याला चपात्यांचं आपण जसं पीठ मळतो म्हणजे पूर्णपणे प्लेन तसंही मळायचं नाही आहे, थोडंसं ओबडधोबडच मळायचं असतं हे म्हणजे शंकरपाळ्यांचं, म्हणजे त्याला छान मस्त लेयर येतात. खूप छान झाली शंकरपाळी, रवा लाडूही खूप छान झाले. तर तुम्हाला हे आवडली ना, तुम्हीही या पद्धतीतच करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकदम सोप्या साध्या पद्धतीत केलेले आहे मी. तर आता आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे शंकरपाळ्याच्या त्यामध्ये. तर आता साजूक तूप मी थोडंसं गरम करून घेते, म्हणजे जास्तही गरम नाही करायचं, नॉर्मल थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जो रवा टाकला आहे, मैदा टाकलेला आहे, पिठी साखर टाकली, त्यामध्ये साजूक तूप आपल्याला टाकायचं आहे आणि पूर्ण थोडंसं असं ना मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरच आपल्याला हे पीठ पाण्याने मळायचं आहे. पूर्ण हाताने आपल्याला तसं मिक्स करून घ्यायचं. साजूक तूप टाकल्यानंतर साजूक तूप आहे ना मस्त छान अशी चव पण येते आणि सगळेजण आवडीने पण खातात. आपण दिवाळीचा फराळ करतो पण सगळ्यांनी आवडीने खाल्लं पाहिजे असंही वाटतं आणि पटकन संपावं असंही वाटतं. तर माझ्या साईला तर लाडू खूपच आवडले. त्यानंतर मम्मी त्यांचंही चालू होतं तिकडे फराळ करण्याचं, तर ते पण शेअर केलेले आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि अजून छान छान मस्त आता उद्या आपली लक्ष्मीपूजन आहे, छान छान मस्त असं डेकोरेशन करणार आहे, घरही सजवणार आहे आणि काही बाकीची काही आपली तयारी आहे ते पण करायची बाकी आहे. सण म्हटले की भरपूर तयारी असते, भरपूर कामं असतात. म्हणजे दिवाळी आता उद्यावर आली आहे तरीही आपली खरेदी तयारी संपत नाही, काही ना काही असतंच. आणि आपण दिवाळीची 4-5 दिवसाआधी म्हणजे 5-6 दिवसाआधीच तयारी करत असतो, काही ना काही काही ना काही आपण खरेदी करतो. दिवाळी म्हटले की भरपूर तयारी असते. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून मी वळून घेते, एक खटी असं पाणी टाकलेलं नाही आहे, तर आपल्याला अंदाज येतो ना. हे बघा, तर जास्त पातळही नाही, पातळ पण नाही दिसत आहे, जास्त असं घट्टही दिसत नाही आहे, असं एकदम छान मस्त असं ओबडधोबडच मळलेले आहे, थोडंसंच मळलेले आहे. आणि ते पण मी थोडंसं वेळ भिजून दिलं, म्हटले तोपर्यंत आता भाजी करून घेऊ आणि मग शंकरपाळी करू. चला तर रवा आपला आहे ना मैदा मिळेपर्यंत आहे ना मस्त छान असा थोडासा आहे ना साईडला ठेवला होता झाकून 10 ते 15 मिनटं. आता आहे ना मी थोडं थोडं ना रवा आणि त्यामध्ये थोडं थोडं साजूक तूप टाकून ते मिक्सरला असं थोडंसं गरका देऊन घेणार, म्हणजे थोडंसं बारीक करून घेणार. त्याने आपल्याला लाडू पटकन असा वळता येतो. तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये, म्हणजे कधी कधी आपल्याला रवा लाडू पटकन बांधता येत नाही, रवाळ असतो ना रवा, त्यामुळे पण मिक्सरमध्ये थोडं साजूक तूप टाकून तुम्ही बघा करून एकदम इझिली मस्त पटकन होतात लाडू आणि छान मस्त गोल आकारही येतो. हे बघा माझ्या हातात मी घेतलं होतं, छान होत होतं ना.
तर थोडासा रवा, थोडासा साजूक तूप, हे बघा सगळं आता मिक्स करून घेते आणि पटपट लाडू करून घेते. हे बघा आता थोडंसं गरम होतं म्हटलं थोडंसं, कारण मिक्सरमध्ये थोडंसं दळल्यानंतर थोडंसं झालं होतं ते तूप थोडंसं 5 मिनटं होऊ दिलं आणि त्यानंतर पुन्हा आता आहे ना पटपट लाडू करून घेते. लाडू झाल्यानंतर आहे ना मस्त असं मुगाचं मदगं करायचं होतं, मूग पण शिजवून ठेवलेले होते, भात पण झालेला होता. सकाळी घरातली तयारी करता करता म्हणजे झाडझूड वगैरे करता करता माझे भात आणि मूग वगैरे शिजून
चला तर छान मस्त आपले रवा लाडू तयार झाले. अजून बेसन पीठ लाडू तयार करायचे आणि शंकरपाळ्यांचं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. त्यापूर्वी आता भाजी टाकून देते मी. आज मस्त आपल्याला मुगाचं मदगं करायचं आहे, तर मुगाची भाजी.
चला तर आता आहे ना मुगाचं मदगं वगैरे झालं आणि पोळ्या केल्या. त्यानंतर मग पटकन आहे ना आम्ही जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासून घेतले, पूर्ण किचन क्लीन करून घेतलं. आणि हे बघा पीठ मस्त असं छान असं भिजलं गेलं होतं आणि आता मळून म्हणजे लाटून घेते. तर हे ना जास्त जाडसरी नाही, म्हणजे जास्त जाडसरी नाही, जास्त पातळही नाही, लय पातळ नाही लाटायचं. माझ्याकडून थोडंसं नॉर्मल झालं असेल तर असं थोडंसं जाडसर ठेवल्याने ना खूप छान मस्त लेअरचे शंकरपाळे होतात. तर साईडचं कट करून घेतलं थोडंसं, म्हणजे साईडचं आकार थोडंसं चौकोनी करून घेतला. आणि आता मी शंकरपाळ्याच्या आकारात म्हणजे चौकोनी आकारात कापले. तुमच्या तुमच्या आवडीनुसार आपण कापू शकतो शंकरपाळे किंवा चौकोन. तर असे पटपट लाटून लगेच एका साईडला तेल पण तापत ठेवलेलं होतं, एका साईडला करत होते आणि दुसऱ्या साईडला लगेच तळूनही घेत होते. आणि मिस्टरांचीही म्हणजे ड्युटी होती, म्हणजे दुपारची होती ड्युटी त्यांना, तर भाजीही करायची होती. मग मस्त शिमला मिरचीची भाजी केली. दुपारचा डबा असले की दिवसभर काही ना काही आपलं किचनपाशीच आपला वेळ जातो आणि आजचा पूर्ण वेळ किचनपाशीच गेला. सकाळी उठल्यापासून आहे ना काही ना काही आम्ही करतच होतो. तर म्हणजे रवा लाडू करायचं म्हटले की रवा भाजायला पण भरपूर वेळ लागतो, कारण तो मस्त असा थोडासा कलर चेंज होईपर्यंत असं आपल्याला.
चला तर आता आहे ना लाडू तर मग अशीच झाले होते आणि मग तोपर्यंत म्हटले शंकरपाळे काही थोडेच करायचे, जास्त काही करायचं नाही, नैवेद्यापुरतं करायचं आहे ना. तर मैदा म्हणजे भिजून ठेवलं होतं, म्हटले तोपर्यंत आहे ना स्वयंपाक वगैरे करू आणि जेवण वगैरे करू. जेवण झाले आमच्या सगळ्यांचे आणि भांडे वगैरे घासून किचन क्लीन केला आणि म्हटलं आता शंकरपाळे तळून घेऊ. आणि आता पुन्हा मिस्टरांचा डबा पण आहे, भाजी करायची, पोळ्या केलेल्या आहे, मग आता फक्त भाजी करायची बाकी आहे. तर शंकरपाळे झाले का भाजी आणि आज शंकरपाळे, लाडू बोलता बोलता थोडंसं बारीक झालं. आणि अजून हे करायचं आहे, डाळीच्या पिठाचे लाडू पण करायचे, बेसन पिठाचे लाडू आणि शंकरपाळे रवा लाडू एवढं करायचं आहे आज करणार आहे. आणि त्यानंतर करंजीचं सारण तयार करणार आहे, उद्या करंजी तळणार आहे आणि शेव तर बाहेरून करून आणणार आहे आणि चिवडा घरीच करणार आहे. तर चिवड्याची पण रेसिपी दाखवेल तुम्हाला मी, खूप छान मस्त करणार आहे आम्ही. आणि एकच चिवडा करणार आहे, कारण जास्त कोणी काही चिवडे बाकीचे खात नाही आणि जो आवडतो तेच करणार आहे, कारण आवडणारी गोष्टीच संपतात.
आणि बाकीचे तसेच राहतात. म्हटले थोडेसे काही पाहुणे वगैरे येतील त्यांना आणि नैवेद्यासाठीच थोडंसंच करू, कारण गोड कोण खात नाही जास्त. चला तर दोनच म्हणजे एक रवा लाडू शंकरपाळे झालेले, मस्त झालेले. हे बघा, रवा लाडू पण थोडेच केले, बेसन पीठ लाडू करायचे होते पण नंतर करू म्हटले. हे बघा, छान मस्त झालेले असं. तर वेळ पण झाला आणि हे बघा, शंकरपाळे आपले खूप छान झालेले आहे, मस्त झालेले आहे.
छान मस्त शंकरपाळी झाली आहे, तर मस्त झाली ना. तर शंकरपाळी आहे ना थोडंसं आपल्याला वाटलं ना गुलाबी रंगाला तेव्हाच काढायचे, कारण मम्मीने सांगितलं की तेलामध्ये तेल त्याच्यामध्ये असतं ना, बाहेर काढल्यानंतरही शंकरपाळी थोडासा कलर येतो, त्यामुळे. हे बघा रवा लाडू पण छान मस्त झाले. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले का रवा लाडू आणि शंकरपाळी तेही नक्की सांगा. चला तर मला जायचं होतं बाहेर, तर आता मी निघाली आहे, कारण सौरभ भाऊची काही शॉपिंग बाकी होती तीही करायची होती, मलाही काही वस्तू घ्यायच्या होत्या. मेकअपच्या अजून वस्तू घेतल्या नाही, पण मार्केटमध्ये गेल्यावर वेळ इतका झाला की घेणं पण नाही झालं. आणि आता मम्मीकडच्या घरी आली आहे, तर मम्मीने त्यांचंही फराळ पाणीच बनवायचं चालू होतं. तर हे बघा, तर आता त्यांचं शंकरपाळे करण्याचं चालू आहे. त्यांचे मस्त रवा लाडू, बेसन पिठाचे लाडू मस्त झालेले होते. हे बघा किती छान वाटतंय ना, खूप छान वाटत होते. तर त्यांचं पण आता फराळाचंच करण्याचं चालू होतं. इकडे ना मम्मी मग शंकरपाळे वगैरे कापत होती, इकडे वहिनींना तयारी करीत होत्या. तर त्यांना ही शेव, चिवड्या, असं गुलाबजाम भरपूर काही करायचे आहे. हे बघा छान मस्त तेही शंकरपाळे मस्त कापताय. तर खूप छान झाले त्यांचे शंकरपाळे, पुढे दाखवतेच तुम्हाला. आणि बेसन पीठही लाडू खूप छान झाले आहे. हे बघा खूप छान झाले, रवा लाडू पण खूप छान झाले त्यांचेही, कारण असं वाटत होतं की लगेच खावं. हे बघा खूप मस्त झाले ना. रेसिपी काही दाखवली नाही कारण मी नंतर गेली होती. आणि इकडे सौरभ भाऊ आणि माझ्या भावाचं चालू होतं तर आकाशकंदील आणि लायटिंग लावण्याचं काम. तर मस्त सगळ्याकडे ना बिल्डिंगला लायटिंग लावलेली आहे आणि आकाशकंदीलही लावला. या आकाशकंदीलची प्राईज आहे ना 400 का 450 आहे. तर खूप छान आहे आकाशकंदील ही. आणि त्यांचं सगळं आवरल्यानंतर
त्याला अजून
मम्मीचं चाल झाले आता फराळ पाणी.
शंकरपाळे लाडू वगैरे केले. सुवर्णाताई कोणच घेणार होते, पण सुवर्णाताईंनी आता पूजा डिलिव्हरी झाली, ऑर्डर घ्यायचं बंद केलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला करायची पाळी आली आहे. कारण भरपूर ऑर्डर तिने भरपूर पोस्ट केला आहे, तिची खूप धावपळ झाली आहे, त्याच्यामुळे आम्हाला करायला आता वेळ नाही ना, आणि पूजाला पण लागेल ना लक्ष्मी पूजेला, त्याच्यामुळे मग आता घरीच करतोय थोडं थोडं. नंतर बघू लागल्यावर परत तिच्याकडूनच घेऊ काही. आता पूजेपुरता केलंय भरपूर तरी.
पण फराळ घरात बनवल्याशिवाय असं दिवाळी असं वाटत नाही ना.
सण वाटत नाही ना, त्याच्यामुळं मग असं थोडंफार तरी.
आमचे तर घरचे सगळे म्हणे आम्ही करूच नको, पण मी थोडं थोडं केले बाई, म्हटलं नैवेद्याला, कारण खात नाही कोणी हे लाडू करंज्या. शेव तरी खातील, शेव करणार आहे ना. रवा लाडू छान दिसते मस्त.
चला, मार्केटमधून आले, पोळ्या वगैरे झाले, आता आता जेवणे वगैरे करू. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.